रामकृष्ण हरी वस्त्र भांडार देत आहे 4999 रुपयाच्या खरेदीवर थार कार जिंकण्याची सुवर्ण संधी. ही ऑफर 31 मे 2026 पर्यंत सुरू आहे. आजच भेट द्या आपल्या जवळच्या रामकृष्ण हरी वस्त्र भांडार दालनाला.
तुम्ही आता इथं आले, इथून लोक डायव्हर्ट करण्यासाठी तुम्ही सगळ्या गाड्या तिथं नेल्या. तिथं सात आठ पिंजरे तुम्ही काय केले, पिंजरे आणले इकडून, मंगरूळचे दोन आणले, वरचे दोन आणले, पिंजरे इथलेच उचलले. आता परत तुम्ही मेन मेन अधिकारी तिथं थांबलेत, परत म्हणता शूटरचे आम्हाला अधिकार नाही. मग तुम्हाला अधिकार आहे तरी कोणाला? नाही एक काम, तुम्ही एक काम करा, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री तरी बोला, आम्ही बसून राहतो रोडला.
त्या मळ्यात दीड महिना झाला म्हणून पिंजरा लावायला सांगितले.
तुम्ही इथं या सगळे लोक थांबून आहे. तुम्ही इथं किती वेळ देणार आहे सगळे
दीड महिना किती पिंजरे लावले दीड महिन्यात? दीड महिना झाला ना सांगू ते पंढरीपासून त्यांना पिंजरे लावा.
कोर्टवरती ना तुम्ही 10-15 मिनिटं तुम्ही सगळे अधिकारी आहे, खाले साहेबांना त्यांना पण सांगा
बरं, जे पहिले शूट केलेत ना,
एक पिंजरा लावला एक, आणि तो तिसऱ्या दिवशी काढून
आणि नसेल तर तसं सांगा मॅडम, आम्ही परत पुढची प्रोसेस आम्हाला हातात घ्यायला लावू.
पहिले जे शूट केलेत ना, ते आपल्या तिथं शूट केलेले आहेत आणि ते पिंपरखेडला दाखवले जणू काय तो मारला.
नेलाय त्यांनी. हा हा, मारले कुठं बिबटे ते?
हा,
रामवाडीत मारले. मग
आणि कमीत कमी 10 ते 12 आहे तिथं आता मला.
बिबटे मारले ते त्या स्पॉटला मारले.
काय होते बरं का, तो नरभक्षक बिबट्या आहे का, नरभक्षक बिबट्या आहे ना, मारलाच गेला नाही.
नाही नाही, त्यांनी फक्त बिबट्या मारला आणि दाखवला नरभक्षक आहे म्हणून.
कशाहून नरभक्षक आहे? त्यांनी स्वॅब दाखवले का आपल्याला?
नरभक्षक मोकळाच आहे, नरभक्षक मोकळाच आहे.
बाई सगळ्यांना विनंती, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
नरभक्षकचे स्वॅब आले का आपल्यापर्यंत?
नाही ना.
बाई सगळ्यांना विनंती आहे, जोपर्यंत हा निर्णय होत नाही तोपर्यंत सगळ्यांनी इथं बसून राहा, बसून राहा.
त्यावेळेस त्यांचे जे ड्रोन हिंडत होते ना, त्यांनी कोणाला येऊन सुद्धा दिलं नाही. तर
मी तुम्हाला सांगतो कसं आहे, हे आपण जर पांगलो, लक्षात आलं का, आपण जर पांगलो ना तर काहीतरी प्रशासन वेगळं काहीतरी करेल.
पांगू नका, पांगले म्हणजे संपलं.
इथं बसून राहा, त्या कुटुंबाला परत मदत पर्यंत शेवट मिळत पर्यंत आपण इथं बसून राहिलं पाहिजे. आपल्याला कोणाला उघडं पाडायचं नाही, म्हणून सगळ्यांनी बसून राहा. बाई सगळ्यांनी ते पुढे नाही त्या परिसरात सगळ्यांना लोकांना विनंती आहे, एक आता एक घटना आहे, रोज उद्या घटना व्हायला नको. जोपर्यंत इथं शूटर येत नाही, शूटची ऑर्डर येत नाही. शूटची ऑर्डर आता त्यांनी सांगितलं की आम्ही परमिशनला पाठवली आणि कधी त्याचे शूटर येणार. आता आपण तिथं परिस्थिती पाहिली, 100 मीटर अंतरावर तिथं ऊस तोडायचं काम चालू आहे, सगळी लहान पोरं तिथं आत्ता पण. म्हणून माझं म्हणणं आहे सगळ्यांना की आपण जोपर्यंत निर्णय होत नाही तोपर्यंत सगळ्यांनी इथं बसून राहू. आपल्याला कोणाची हेळसांड करायची नाही. निर्णय झाला त्या मुलाचा सगळा जो विधी आहे आपण सगळं करून ग्रामस्थ, काय अडचण नाही, फक्त निर्णय होऊ द्या. नाही तर आपण ती घाई करायचं ते बिचार कुटुंब उद्या उघडा पडायला नको. प्रशासन आहे ना कसं होतं, आज त्यांना पण शेवटपर्यंत 25 लाखाची मदत मिळत पर्यंत आपण थांबलं पाहिजे शेवटपर्यंत. मी त्या मताचं आहे. सगळ्यांजण बसलो साहेब, बाई विनंती तुमच्यापासून.
नाही नाही नाही, अरे बसणारच आम्ही, जात नाही कुठं, आपण बसणार इथं राहणारच नाही.
ये साहेब, तुम्ही बसले का सगळे बसणार, मला माहिती. तुम्ही या साहेब, तुम्ही बसले सगळे बसणार, मला माहिती. या तुम्ही. Yes sir.
फक्त शासनाची काय मदत आहे ना, ते आजच चेक लिहून घ्या त्यांच्याकडून ना. उद्या त्या गरिबांमागं कोणी राहणार नाही.
नाही तो एरिया सोडून गेलो आहे.
हा, बोलून जातील आणि नंतर परत होणार नाही.
सगळ्यांनी बसा. हे बघा, तुम्हाला पवार साहेब बसले, तुम्ही सगळ्यांनी बसलं पाहिजे, सगळ्यांनी बसलं पाहिजे. ही भावना समजून घ्या, ही भावना सगळ्यांनी समजून घ्या.
आता चेक लिहून घ्या त्यांच्याकडून, आता चेक लिहून घ्या त्यांच्याकडून.
सगळ्यांनी बसा, हो, सगळ्यांनी बसा.